आज मी बनवणार आहे Phutanyachi mithai. खूप चविष्ट, सोपी आणि एकदम कमी वेळात होणारी ही मिठाई आहे. माझी खूप फेवरेट रेसिपी आहे ही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, मी Vijaya, Vijayas vegan recipesमध्ये मनःपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. सर्वात आधी मी इथे 1.5 कप phutane घेतलेले आहेत आणि 1 कप गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. यात मी 20 ते 22 काजू टाकलेले आहेत आणि 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत आणि इथे पाव कप पोहे घेतलेले आहेत. आपण जे नॉर्मल पोहे खातो तेच पोहे मी इथे वापरलेले आहेत आणि हे पोहे मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आता हे छान मिक्स करून घेते आणि आपल्याला हे मिक्सरमधून एकदम बारीक पावडर करायची आहे. मी हे मिक्सरमधून वाटून घेते आणि इथे बघू शकता मी इथे मिक्सरमधून वाटलेलं आहे. एकदम फाईन अशी पावडर मी इथे तयार केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. एकदम गरम दूध इथे वापरायचं आहे आणि तेही खूप कमी प्रमाणात वापरायचं आहे. याचा आपल्याला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी इथे दूध थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. आता मी इथे थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे आणि असा छान गोळा असा करून घेते. इथे मला वाटते अजून थोडंसं दूध लागेल, त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे दूध टाकत आहे आणि परत छान मळून घेते. आणि इथे बघू शकता मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला शेप द्यायचा आहे, त्यासाठी मी इथे प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि मी हे छान स्प्रेड करून घेते. याऐवजी तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता किंवा तुम्हाला हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. इथे मी छान स्प्रेड करून घेतले. यावर थोडासा सुकामेवा टाकून घेते आणि हे पण मी थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून हा सुकामेवा छान चिटकून राहील. आणि आता आपल्याला हे सेट होण्यासाठी अर्धा तास रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. आणि इथे अर्धा तास झालेला आहे. मी याचे काप करून घेते, याला शेप देणार आहे. तुमचं जर पीठ सैल झालं असेल तर तुम्ही असा शेप देऊन फ्रीजमध्ये 1 तास ते 1.5 तास ठेवू शकता, ते छान सेट होईल. आणि इथे मी मिठाईला छान शेप दिलेला आहे.
आणि इथे आपली मिठाई छान तयार झालेली आहे, मस्त दिसते आणि वास तर इतका छान येतोय. खूप छान अशी मिठाई तयार झालेली आहे. एकदम झटपट कमी साहित्यात अगदी ५ मिनिटातच ही तयार होते. बघू शकता तुम्ही, खूप टेस्टी होते. माझी तर खूप फेवरेट मिठाई आहे ही. नक्की ट्राय करून बघा, मी खात्रीने सांगते तुम्हाला ही खूप आवडेल. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.